शुभ सकाळ मंडळी. मी आता आलो आहे आज गावी सकाळीच, थोडं काम आहे म्हणून मी आलो आहे आणि आता चाललो आहे जरा बघूया नाचणीमध्ये काय झालं आहे ते बघूया, बघून येऊया काय भेटतं आहे, काकडी चिबूड काय भेटतं आहे ते, आणि तुम्हाला दाखवतो काय भेटतं ते. तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा आणि तुमच्याकडे त्या फळाला काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. चला आता आपण जाऊया नाचणीमध्ये. थोडीशीच नाचणी केलेली केलेली आहे आणि पहिल्यासारखी आता एवढी नाचणी आम्ही <coughs> आई आता करत नाही, कारण की आता आई एकटीच असते ना गावी, तर पहिल्यासारखी एवढी जास्त मग नाचणी करत नाही, त्याच्यामुळे तर थोडीशीच केलेली आहे. दाखवतो चला. साईडला आहे, <coughs> जवळच आहे घरापासून. गवत पण वाढलं आहे बराच. <coughs>
काय नाही वांदा नाचणी
कशी काय एवढी पाऊस होता म्हणून असं काय म्हटलं बैल शिरलाय, म्हटलं बैल शिरला.
नाही हो. हं?
काय नाही झाले शेत. हे बघ
चांगलंच नाही.
वांद्रा ठेवतील काय? मोठा आहे रे, मोठा आहे.
भेटला.
हो बघा मोठा भेटलाय रे पोरांनो. ये बघा एवढा मोठा भेटलाय. मी बांधणार नाही केलं वाटत हे बघ इथे एक झाले.
पत्र.
खय हाय बघा एक बोर बारीकशी भेटले. वांद्रा ठेवत नाही म्हणून काढायला लागतंय, नाही तर कशाला रे. हे बघा वरी तयार होत आहे अजून.
हा कापिला.
वरी नाचणीचा कणीस नाही आला पण वरीचा आला. हे बघा अजून एक भेटले रे पोरांनो, हे बघा इथं आहे. एक हो. हे
दोन्ही
हे बघ किती आहे. कुठे काढून को
चिबूड आहे ते, चिबूड आहे. नको, कवला आहे ना.
मला का किती
हो, खाल्लं नाही ना.
नाही, चांगला आहे. चिबूड झाला आहे बघा, बारका आहे तो, मोठं सगळं काढलं असतं.
ते ना तुला पकड.
अरे नाही, मोठी आहे ते बघ. अजून एक खायला दिसले मला तर दिसले काय, मला ते दाखवलं नाही. इकडं कुठं आहे?
वर नाही टाकून देऊ.
का
किडा पडतो.
बघा दे, कीड पडले एकावर.
थोडासा आहे. कोकण मग होती लालची झाली.
काढू ये बघ.
नको, राहू दे. आता तुला होतं दिसतंय, इथे दिसतंय कुठं ती?
कुठं नाही दाखव कुठं आहे ते मला पण. हा की बरीच लांब आहे, मोठी आहे. थांब थांब, मी काढतो. शेव्यावर झाली, शेव्यावर. मग पुढे बारकी काय. आज चिबूड बघ कुसून गेला, चिबूड बघ कुसून गेला. शे मस्त पांढरा थिपथिपीत होता ग. शे हा बघा, शे हा बघा, हा बघा खराब झाला. शे मस्त झालेला, खराब गेला रे. आम्ही आलो आता परत घरी, चाललो आता घरी. भेटलं आहेत तेवढं घेऊन आलो आहे. आणि आम्हाला जायचं केळशीला डॉक्टरच्याकडं. ते मी आता आलो आहे घरी आणि काकड्या भेटल्या, खाज खाज लागली थोडीशी त्या नाचणीची आणि वरीची, थोडीफार लागले, एवढं काय नाही. गावाला हे सण करायला करायलाच लागतं. आणि आम्ही मी आम्ही पहिल्यापासून शेती केली आहे, तर एवढं काय प्रॉब्लेम नाही, टेन्शन काय नाही. ती खाज निघून जातं अंघोळ केल्याच्यानंतर. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा, आंब्याचा बाटा.